आमचा भाव किती हे मोजायचं नसतं, प्रेम किती हे मोजायचं नसतं. प्रेम असतं किंवा नसतं. आपण मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं की एक सं-, संकल्प करायचा आहे आपल्याला, ह्या वर्षामध्ये आपण थोडं थोडं प्रेम द्यायचा प्रयत्न करू. मग त्याच्यावर एक लक्षात घ्यायला पाहिजे होतं आणि घेतलं, काही जणांनी घेतलं, काही जणांच्या लक्षात आलं नाही की आम्हाला त्या चंडिकेवर आणि चंडिकेच्या पुत्रावर सुद्धा प्रेम वाढवत न्यायला पाहिजे. दररोज थोडं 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 थोडं. बाबू प्रेम कसं वाढवते याचं आम्हाला कळत नाही. ह्यासाठी कुठलाही ग्रंथ वाचायची गरज नाही, कोणाच्याही उपदेशाची गरज नाही, ते आपोआप येतं. कारण तो स्वतःच प्रेमस्वरूप असल्यामुळे आपोआप प्रेम उत्पन्न करण्याची क्षमता त्याच्यामध्ये आणि ते त्याला उत्पन्न करणाऱ्या त्याच्या मातेमध्ये निश्चितच आहे.